नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर बातमी बघण्यापूर्वी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा आणि नांदुरा गेल्या अनेक दिवसापासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने व काही गावामध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी घातला फुलांचा हार. मेणबत्ती लावून दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी येथील नागरिकांनी आक्रमक आगळावेगळं आंदोलन करण्यात आलं आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राची बातमीपत्र, दर्यापूर.
आपण टॅक्स भरतो, आपण बिल भरतो म्हणून त्याचा पगार होते.
आपल्या माझा पगार घेते ना, आपल्यासाठी टाइम नाही ना त्याले.
हे पाणी जर जनताले पाजून राहिले, हे पाणी जर जनताले पाजून राहिले तर हे पाणी जो नळ सोडते त्याले पाजा, साहेबाले पाजा, याले पाजा, त्याले पाजा, बरं ते पेतात काय? पेतात काय त्यांना तर पाणी? ते असे गरीबाले पाणी पाजून राहिले का ते लोक?
हे पाणी येवदा इथलं आहे.
कोण आहे पाणी त्याला? कोण आहे नळ सोडते? कोण आहे, कोण आहे नळ सोडणार तो? याची छानबीन पूर्णपणे झाली पाहिजे, नाहीतर भरपाई करून द्यायला की आता तक्रारी होतील म्हणजे होतील, होत राहतील.
गेल्या आम्ही 3-4 वर्षापासून आमचा येवदा MBR असून, नांदरून MBR असून आपण पाहतो की आपलं शहानूरचं जे धरण आहे, धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की 2 वर्षे पूर्ण तालुक्याला, विधानसभेला आपल्या जेवढी आपल्या गावं असतील 156 किंवा 2 शहरं पाणी पुरते एवढं पाणी आहे. पण आमचं येवदा आणि नांदरून MBRवर 15-15, 20-20 दिवस पाणी पुरवठा होत नाही. याला हे जबाबदार शेंडे साहेब आहे किंवा ठेकेदार आहे. हे लोक याच्या मनमानीमुळं नाहक तिथच्या सामान्य नागरिकाला, आमच्या महिला भगिनी असतील, तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहे, आमचे बंधूही आहे, नाहक ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात. मी आजच्या निमित्तानं आज एवढा तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत, इथं हे उपविभागीय अभियंता आहे, तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या, हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत. म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोखं आंदोलन केलेलं आहे. त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजलीपर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे.